गणेश चतुर्थीचा उत्सव देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि या निमित्तानं भाविक बाप्पाच्या प्रमुख मंदिरांना भेट देण्याचं ठरवतात. महाराष्ट्रातील सिद्धिविनायक मंदिराची भव्यता आणि श्रद्धा ही जगजाहीर आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की आशियातील सर्वात मोठं गणपती मंदिर हे गुजरातमध्ये आहे? चला तर मग या मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात. या मंदिरालाही मुंबईच्या प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिराच्या नावावरून सिद्धिविनायक मंदिर असं नाव दिलं आहे. पण हे मंदिर आकारानं मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरापेक्षा खूप मोठं आहे. हे मंदिर फक्त भारतातीलच नव्हे तर आशियातील सर्वात मोठं गणेश मंदिर आहे. येथे भगवान गणेशाची छप्पन्न फूट उंच विशाल मूर्ती स्थापित आहे. मंदिराची भव्यता आणि विशालता पाहून प्रत्येक जण थक्क होतो. सहा लाख चौरस फूट परिसरात पसरलेलं हे मंदिर जमिनीपासून वीस फूट उंचीवर बांधले आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात असलेली गणपतीची मूर्ती ही जमिनीपासून छप्पन्न फूट उंच आहे. जर या मंदिराची तुलना मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिराशी केली तर मेहमदाबादचं हे मंदिर त्याहूनही खूप मोठं आहे. त्याची स्थापत्यकला आणि भव्यता याला देशभरात एक वेगळी ओळख देतात. या मंदिराच्या बांधकामाची सुरुवात सात मार्च दोन हजार अकरा रोजी झाली होती. गुजरातमध्ये आधीपासूनच सोमनाथ, अंबाजी, पावागड आणि अक्षरधाम यांसारखी अनेक प्रसिद्ध धार्मिक स्थळे आहेत. आता या यादीत मेहमदाबाद येथील या विशाल सिद्धिविनायक मंदिराचाही समावेश झालाय. दरवर्षी लाखोंच्या संख्येनं भाविक येथे गणपतीच्या दर्शनासाठी येतात, ज्यामुळे हे मंदिर गुजरातच्या धार्मिक नकाशावर एक महत्त्वाचं स्थान बनलं आहे. हे मंदिर केवळ एक धार्मिक केंद्र नसून त्याची भव्यता आणि स्थापत्य कलेमुळे ते एक प्रेक्षणीय स्थळही आहे. हे मंदिर केवळ भाविकांनाच नाही तर पर्यटकांनाही आकर्षित करते. या विशाल गणपती मंदिरात दर्शन केल्यानं भक्तांना अपार शांती आणि आशीर्वाद मिळाल्याचा अनुभव येतो. गणेश चतुर्थी सारख्या विशेष प्रसंगी येथे भाविकांची मोठी गर्दी होते आणि दूर दूरहून लोक येऊन बाप्पाचा आशीर्वाद घेतात. या मंदिराच्या निर्मितीमुळे गुजरातच्या पर्यटन उद्योगालाही चालना मिळाली आहे.